मायणी कॉलेजचं जे हॉस्पिटल होतं त्या हॉस्पिटलमध्ये 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे पैसे जयकुमार गोरेंनी लाटल्याचा आरोप गेल्या काही दिवसापासून किंबहुना आपल्याही प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून, काही चॅनलच्या माध्यमातून आणि खास करून यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्याही माध्यमातून आपण सगळेजण बघतोय की होतोय. या संदर्भात सभागृहामध्ये पण जयंत पाटील साहेबांनी हा विषय उपस्थित केला होता. या संदर्भातली माहिती जयंत पाटलांनी सभागृहाला द्यायचा प्रयत्न पण केला होता. त्यावेळी मी माझी भूमिका सभागृहामध्ये मांडली होती की जयंत पाटलांनी वास्तवाची माहिती घेतली असती आणि मग सभागृहामध्ये त्यांच्यासारख्या ज्येष्ठ माणसांनी मत मांडलं असतं तर मला अधिकचं बरं वाटलं असतं. किंबहुना माजी अध्यक्षांना त्यावेळी माझी विनंती होती की अध्यक्ष महोदय, जयंत पाटलांच्या अध्यक्षतेखालीच ही कमिटी नेमा आणि त्यांना चौकशीचे आदेश द्या आणि जयंत पाटलांनी चौकशी केल्यानंतर जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टचा ॲक्शन आपण घ्यावी. आजही आपण सगळेजण बघताय की या प्रकरणासंदर्भातली वास्तव भूमिका मी आपणा सगळ्यासमोर मांडावं मला भाग पडलं म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना सांगतोय. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की कोविडचा कालखंड आपल्या सगळ्यांना आठवत असेल की ज्या कालखंडामध्ये कोविड काय आहे हे कुणाला समजत नव्हतं, कोविडवर उपचार करण्याचा कुठला प्रोटोकॉल नव्हता, दवाखाने बंद झाले होते, गावाच्या गावं बंद झाली होती, गावातले प्रवेश बंद झाले होते आणि प्रचंड पेशंटची संख्या वाढलेली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये जेव्हा रुग्णांना बेडच मिळत नव्हते अशा परिस्थितीमध्ये माननीय कलेक्टर सातारा यांनी मायणी कॉलेजला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये मायणी कॉलेजचं जे हॉस्पिटल आहे की जे पाठीमागच्या कालखंडामध्ये किंबहुना मी कलेक्टरचं पत्र येईपर्यंत त्याच्या अगोदर महिनापर्यंत ते हॉस्पिटल बंद होतं. ते हॉस्पिटल महाराष्ट्र सरकारनं सील केलेलं होतं. किंबहुना ते कॉलेजची सगळी इमारत महाराष्ट्र सरकारनं सील केलेली होती, कारण सुप्रीम कोर्टानं त्या कॉलेजला MBBSच्या विद्यार्थ्यांचं बोगस ॲडमिशन केलं आणि विद्यार्थ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे वसूल केले. परमिशन नसताना विद्यार्थ्याचे ॲडमिशन केल्यामुळं विद्यार्थी आझाद मैदानावर उपोषणाला बसले, सातारा जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणाला बसले, विद्यार्थी कोर्टात गेले आणि विधानसभेमध्ये पण त्या संदर्भात खूप चर्चा झाली होती. त्या संदर्भात आपण सगळे माझे सहकारी चॅनल्सवाले आहेत, त्यांनी पण त्या संदर्भातल्या बातम्या दिलेल्या होत्या. आणि त्या संदर्भात मायणी मेडिकल कॉलेजला सुप्रीम कोर्टानं 20 कोटी रुपयाची पेनल्टी केलेली होती आणि ती 20 कोटीची पेनल्टी सरकारला केली आणि मायणी कॉलेजसाठी केली. महाराष्ट्र सरकारनं ती पेनल्टी भरण्याच्या सूचना या कॉलेजला केल्या, त्यांनी ते भरले नाही. वारंवार सूचना दिल्यानंतर पण भरले नसल्यामुळे ते कॉलेजवर महाराष्ट्र सरकारनं ताबा घेतला होता आणि त्याला सील पण केलेलं होतं. ते सील केलेलं कॉलेज जेव्हा हे देशमुख कुटुंबीय माझ्याकडे आले, मला त्यांनी विनंती केली, जयकुमार गोरेनं कधीही ते कॉलेज घेण्याचा प्रस्ताव दिलेला नव्हता, दिलेला नाही. सगळं जेव्हा महाराष्ट्र सरकारचं नाव त्याच्यावर चढणार होतं तेव्हा देशमुख कुटुंबीय माझ्याकडे आले. 6 महिने मला भेट मागत होते, मी दिली नव्हती. 6 महिन्यानं शेवटी गणेश भिशे नामक एक त्यावेळचा तत्कालीन संचालक आता या केसमध्ये आरोपी आहे, माझ्याकडे आला. त्यांनी खूपच विनंती केल्यावर महादेव देशमुख दारात बसलेले आहेत, गाडीत बसलेले आहेत, त्यांना बोलायचं आहे. ते आले माझ्याकडे. आल्यानंतर ते माझ्यासमोर रडले. त्यांनी मला विनंती केली, भाऊ एवढ्या कष्टानं उभं केलेली ही संस्था आहे आणि संस्था जर आता एकदा शासनाचं नाव चढलं तर पुन्हा कधीच ते उभं राहणार नाही आणि आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय राहणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्या परिस्थितीमध्ये अगदी त्यांचा चेहरा बघून किंबहुना माझी मती गेलेली होती म्हणून का काय माहिती नाही, पण मला त्यांची दया आली आणि म्हणून मी त्या कॉलेजवर जाण्याचा आणि कॉलेज बघण्याचा निर्णय घेतला. तिथं गेल्यानंतर मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला, असं असं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजच्या काही अडचणी आहेत, त्या संदर्भात शासनाची मदत झाली तर बरं होईल, असा मी त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं, अरे जय, हा हे फार मोठा भानगडीचा ते विषय आहे आणि विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनचे खूप मोठे विषय इथं पेंडिंग आहेत आणि त्या ह्याच्यात तू काय लक्ष नाही घातलं तर बरं होईल, अशा मला त्यांनी त्याच वेळी सांगितलं. मी म्हणलं, साहेब मतदारसंघातलं कॉलेज आहे, जर काय करता आलं तर बरं होईल, असं त्यांच्याशी मी बोललो. आणि मग त्यांनी मला मुंबईत यायला सांगितलं. मुंबईत गेल्यावर सगळ्या चर्चा झाल्या आणि खूप शासनाला विनंती केली, बाकीच्या काही कमिटमेंट्स केल्या शासनाला ते पैसे भरण्यासंदर्भातल्या, आणि ते कॉलेज चं शासनाशी कमिटमेंट करून शासनाशी काय ॲग्रीमेंट होऊन ते पैसे कशा कशा टप्प्यात भरायचं, काही दिवस पैशाला मुदत घेतली आणि ते कॉलेजचं सील काढण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी त्याचवेळी आपण कॉलेजच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं, ॲक्च्युली हे कॉलेज देशमुखांचं नाही, पहिला विषय क्लिअर करतो, हे कॉलेज ट्रस्टचं आहे, हे कॉलेज ट्रस्टचं आहे आणि हे ट्रस्टचं कॉलेज याच्यामध्ये चेंज रिपोर्ट करून मूळ जी बॉडी आहे त्या बॉडीला कुठल्याही किमतीवर शासन मुदत देणार नाही. चेंज ऑफ मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर त्यांनी त्या पैसे भरायला काही मुदत देऊन टप्पे पाडून द्यायला शासनानं परवानगी दिली. त्या हिशोबानं चेंज ऑफ मॅनेजमेंट झालं. चेंज ऑफ मॅनेजमेंटसोबत एक लीगल त्याला म्हणता येत नाही, पण एक म्युच्युअली अंडरस्टँडिंगचा एक स्टॅम्प पण झाला आणि त्या स्टॅम्पमध्ये काही गोष्टी ठरल्या. तर तो स्टॅम्प जरी लीगल नसला तरी मी तुम्हाला देणार आहे, तरी देणार आहे की नेमकं या कॉलेज जेव्हा जयकुमार गोरे तिथं गेला तेव्हा नेमकं काय या परिस्थितीमध्ये ठरलेलं होतं आणि कशा पद्धतीनं पुढं जायचं होतं हे ठरलेलं माहितीसाठी आपल्याला मी देईन. विषय आहे की या कोविडच्या पेशंटच्या संदर्भातला विषय. या कोविडच्या कालखंडामध्ये आपणा सगळ्यांना किंबहुना यातल्या काही पत्रकार बांधवांचाही त्यावेळी मला फोन आलेला होता, काही पेशंट ॲडमिट करण्यासंदर्भात भूमिका घेतलेली होती. हे कॉलेज चालू म्हणजे कोविड यायच्या अगोदर, कोविड आला, कलेक्टरनं आम्हाला पत्र दिलं, त्याच्या काही अगदी जसा कोविड डिक्लेअर झाला होता कलेक्टरचं आम्हाला पत्र आलं नव्हतं, पण त्यावेळी या हॉस्पिटलचा जेव्हा ओपन झालं म्हणजे त्याचं लॉकबिक काढलं तेव्हा हे हॉस्पिटल चालू करण्यासंदर्भात महात्मा फुलेच्या योजनेमध्ये त्याचा समावेश करावा अशा पद्धतीचा एक अर्ज आम्ही म्हणण्यापेक्षा तात्कालीन संस्थेचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून ज्याची नेमणूक होती आणि ते संस्थेमध्ये आदरणीय ह्या देशमुख कुटुंबियांच्या घरातले एक इसम होते, ते सन्माननीय संदीपजी देशमुख, तर यांनी एक कॉलेज महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये त्याचा समावेश व्हावा म्हणून एक पत्र देखील दिलं होतं. पत्रासोबत सगळे डॉक्युमेंट, डॉक्टरांची यादी या सगळ्या गोष्टी त्या पत्रामध्ये दिलेल्या होत्या. त्याच्यासोबत कुंभार म्हणून एक त्यावेळेचे तात्कालीन एक डॉक्टर होते, CMO म्हणून त्यांची नेमणूक केली होती. ती नेमणूक मी तर केलीच नव्हती, ते देशमुख कुटुंबियांनी केलेली होती. मला माहिती नाही काय झालं, कारण मी कॉलेजमध्ये जाऊन मला 1-1.5 महिना झालेला होता त्या हॉस्पिटलमध्ये. मला तात्कालीन परिस्थिती मला कुठलीही माहिती मला त्यावेळी नव्हती.
ते झाल्यानंतर महात्मा फुले त्या ह्याच्यामध्ये जेव्हा त्यांनी या कॉलेजला हॉस्पिटलला घेण्यासाठी अर्ज केला तेव्हा या कॉलेजनं अर्ज करत असताना महात्मा फुले जनआरोग्य योजनेकडून या कॉलेजला ॲग्रीमेंटसाठी यांनी जेव्हा सगळे डॉक्युमेंट केली त्यावेळी कोविड असल्यामुळं कुठली डायरेक्ट व्हिजिट होत नव्हती. या सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत होत्या, कारण कुणालाही त्यावेळी जायची यायची मुभा नव्हती. त्यामुळं त्या परिस्थितीमध्ये या हॉस्पिटलचं डायरेक्ट काही इन्स्पेक्शन झालं नव्हतं किंवा त्या संदर्भातल्या चर्चा झाल्या नव्हत्या. जे जे डॉक्टर इथं घेतले त्याही संदर्भात चर्चा झाल्या नव्हत्या. परंतु आपण हा या सिस्टममधला सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. मी तुम्हाला सगळ्यांना तो डॉक्युमेंट दिलेला आहे. या कॉलेज जेव्हा महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये जेव्हा या हॉस्पिटलचा समावेश करण्यासंदर्भातली भूमिका घेतली तेव्हा सन्माननीय संदीप देशमुख यांनी या हॉस्पिटलच्या वतीनं चेअरमनसाठी सही केलेली आहे, फॉर प्रेसिडेंट म्हणून आहे. हे माहितीच्या अधिकारात मागवलेला डॉक्युमेंट आहे. तो डॉक्युमेंट महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा किंवा त्या याच्यामध्ये पण आहे. त्याच्यामध्ये हे कॉलेज जेव्हा महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये येतं तेव्हा एक लॉग इन ID येतो. एक लॉग इन ID तुम्हाला माहिती आहे, तर मी सांगायची आवश्यकता नाही. एक लॉग इन ID येतो. त्या लॉग इन IDमध्ये CMOचा नंबर पाहिजे होता, म्हणजे तो कुंभार डॉक्टरांचा नंबर असायला पाहिजे होता. तर ते स्वतः संदीप देशमुख आणि स्वतः संदीप देशमुखांचा नंबर टाकलेला आहे. त्याची माहिती याच्यामध्ये आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या याच्यामध्ये गेला तरी त्याची माहिती तुम्हाला मिळेल की त्या लॉग इन ID कुणाचा आहे. अख्ख्या हे त्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट आहे की ज्यांना CMO म्हणून नेमणूक केली त्यांचं सर्टिफिकेट आहे. या सगळ्या डॉक्युमेंट आहे. याच्यामध्ये ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या ऑफिसमधून एक सांगण्यात आलं की आता कोविडच्या कालखंडामध्ये आम्ही डायरेक्ट तिथं व्हिजिट करू शकत नाही, त्यामुळं या हॉस्पिटलचं आम्ही ऑनलाईन इन्स्पेक्शन करतो आणि ऑनलाईन इन्स्पेक्शन करून तात्पुरती महात्मा फुलेमध्ये या हॉस्पिटलला घेतो की तुम्हाला कोविडच्या कालखंडामध्ये या हॉस्पिटलमधून उपचार करता येईल. हे सगळी प्रक्रिया ऑनलाईन झालेली, प्रत्यक्षात याच्यातली कुठली झाली नाही, का पॉसिबल नव्हतं त्या त्या परिस्थितीमध्ये.